नमस्कार प्रेक्षकांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये जबरदस्त असा ट्विस्ट येणार आहे. प्रेक्षकांनो, आपण बघितलं इथे आता ईश्वरी आणि राकेश या दोघांचा साखरपुडा सुरू असतो आणि त्याच वेळेला तिथे अर्णव गेल्यामुळे राकेश लगेचच तिथून पळ काढतो, कारण त्याला माहिती असतं अर्णवने त्याला बघितलं तर इथे सगळ्यांसमोर तो त्याला मारणार आणि त्याचं सत्यसुद्धा सगळ्यांना सांगणार आणि तेव्हा इथे अंजली पण त्याच्या आयुष्यातून निघून जाईल आणि ईश्वरीसुद्धा त्याच्या आयुष्यामध्ये परत येणार नाही. त्यामुळे इथे अर्णव आता फोनवरती बोलायला बाजूला काय जातो, तेवढ्यातच इथे राकेश खोटं सांगून की इथे आता सहाने गुरुजी यांना हार्ट अटॅक आलाय, त्यामुळे मला जावं लागणार आहे, मी हा साखरपुडा करू शकत नाही, असं खोटं सांगून राकेश तिथून पळ काढतो. आणि प्रेक्षकांनो, त्यानंतर अर्णव तिथे जातो आणि त्या लोकांना सांगतो की इथे अंजलीची, माझ्या बहिणीची तब्येत ठीक नाही आहे आणि ती सारखी ईश्वरीचं नाव घेते, त्यामुळे मी सिंदोर प्लीज माझ्याबरोबर तू थोडा वेळ येशील का, तुझा साखरपुडा झाला असेल तर आपण लगेच निघूया. तेव्हा इथे खरं तर सुप्रियाला नकार द्यायचा असतो, पण अंजलीची तब्येत ठीक नाही आहे हे कळल्यानंतर ती नकार देत नाही आणि प्रेक्षकांनो, ईश्वरी इथे अर्णवबरोबर येते. पण त्यानंतर प्रेक्षकांनो, इथे जबरदस्त असा धमाका होणार आहे. तर येणाऱ्या भागामध्ये इथे अर्णव लावण्याच्या तोंडावरती साखरपुड्याची अंगठी फेकून मारणार आहे आणि तिच्याबरोबरचं लग्नसुद्धा तोडणार आहे. आणि त्याचबरोबर प्रेक्षकांनो, इथे ईश्वरी जेव्हा अंजलीला भेटायला तिच्या रूममध्ये जाते तेव्हा अंजलीच्या रूममध्ये असलेला राकेशचा आणि अंजलीचा फोटो ईश्वरीने बघितलेला असतो आणि त्यामुळे खूप मोठा सत्याचा उलगडा तिथे झालेला असतो. तर इथे राकेशबद्दलचं सत्य ईश्वरीने अर्णवला सांगितल्यानंतर राकेश हाच व्यक्ती राजेश आहे आणि तो अंजलीचा नवरा आहे हे सुद्धा सत्य ईश्वरीने अर्णवला सांगितल्यानंतर इथे अर्णवने अगदी त्याच्यावरती कडक कार्यवाही केलेली असते. त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करत लवकरात लवकर त्याला अरेस्ट करायला सांगितलेलं असतं. तर प्रेक्षकांनो, इथे राकेशचं सत्य अर्णव आणि ईश्वरीच्या समोर लवकरच येणार असतं. तर येणाऱ्या भागामध्ये कशा पद्धतीने या गोष्टी घडत जातात आपण सविस्तरपणे बघूया. तर प्रेक्षकांनो, इथे ईश्वरी अंजलीला भेटायला आलेली असते आणि अंजलीला म्हणते की तुम्ही कसला इतका विचार करताय, मी तुम्हाला काय सांगितलं होतं, आता तुम्ही आई होणार आहात, दोन जीवांच्या आहात ना, मग तुम्ही फक्त तुमच्या बाळाचा विचार करायचा, आनंदी राहायचं, हसून खेळून राहायचं, आता सगळं तुमच्या मनाप्रमाणे घडतंय. अर्णव सरांचं लग्न ठरलंय, मग आता अर्णव सरांची बहीण म्हणून तुम्ही करवली आहात ना, मग करवलीने आनंदी राहायला हवं. तुम्ही इतका स्ट्रेस घेतला की तुम्हाला चक्कर आली का, तुम्हाला चक्कर आली असेल, कुठला एवढा विचार करताय? तेव्हा इथे अंजली म्हणत असते, विचार हो विचारच करते मी तुमच्या दोघांचा. तेव्हा ईश्वरी म्हणते, काय झालं?
तेव्हा इथे अंजली उठते आणि म्हणत असते की चिंटू तू इथे बस. आणि इथे मामांनी सर्व लोकांना म्हणजे आजी असू दे, तिकडे आकाश असू दे, मामा म्हणतात की चला आपण तिघेजणं बाहेर जाऊया, त्यांना बोलू दे. तेव्हा इथे आजीचा नाईलाज होतो, कारण अंजलीची तब्येत ठीक नसते. त्यामुळे आजी जाऊन दारामध्ये उभं राहून सगळं त्यांचं बोलणं ऐकण्याचा प्रयत्न करत असते. त्यानंतर प्रेक्षकांनो इथे अंजली म्हणत असते चिंटू तू माझ्या बाजूला बस. आणि ती म्हणते की तुमच्या दोघांचं नक्की चाललंय काय, तुम्ही दोघेजणं एकमेकांबद्दल काय विचार करता ते सांगा बरं मला. तेव्हा अंजली म्हणते की ईश्वरी तू सांग, तू हे जे लग्न करते राकेशजींबरोबर, तुला खरंच मनापासून त्यांच्याबरोबर लग्न करायचं आहे का? तू अर्णवबद्दल काय विचार करतेस? अर्णवबद्दल तुझ्या मनामध्ये काहीच नाही आहे, काहीच फिलिंग्ज नाही आहेत का? तू अर्णवला तुझा कुणीच मानत नाही, तो तुझा चांगला फ्रेंडसुद्धा नाही आहे का? तेव्हा ईश्वरी म्हणते नाही अंजलीताई, असं काही नाही आहे. तेव्हा मग अर्णव तू सांग, तू लावण्याबरोबर लग्न का करतोयस? तू किती वेळा तरी सांगितलेस की अर्णव तुझं तिच्यावरती प्रेम नाही आहे, लावण्यावरती जर तुझं प्रेमच नाही आहे मग तू ते लग्न का करतोयस? तुझ्या जर मनाविरुद्ध तू लावण्याबरोबर लग्न केलंस तर तू आनंदी राहू शकणार आहेस का? तेव्हा इथे अर्णव तर गप्पच बसतो, कारण अर्णवला माहिती आहे अंजलीला त्याच्याबद्दल सगळंच माहिती आहे की अर्णवच्या मनामध्ये कोण आहे, तर ईश्वरीच आहे. तेव्हा इथे ईश्वरी म्हणते अंजलीताई अहो असं काय करताय तुम्ही, मी खरंच अर्णव सरांना खूप मानते, त्यांच्याबद्दल मला खूप रिस्पेक्ट आहे. आज मी मुंबईमध्ये जे माझं इथे किचन क्लाउड सुरू केलेलं आहे ते त्यांच्यामुळेच तर सुरू केलेलं आहे. इथे क्लाउड किचनची आयडिया त्यांनीच मला दिली, त्यांनीच सगळी ही तयारी करून घेतली. तेव्हा अंजली म्हणते हो माहिती आहे ना मला, तो सगळं काही करतोय गं तुझ्यासाठी, पण तो का करतोय, त्याच्या मनामध्ये नेमकं काय आहे हे तर तुला कळतच नाही आहे. तेव्हा इथे ईश्वरी म्हणत असते नाही मला कळतंय ना, त्यांच्याबद्दल मला खूप आदर आहे. अर्णव राज शिर्के यांच्याबरोबर माझी कधी मैत्री होईल असं मला स्वप्नातसुद्धा वाटलं नव्हतं. म्हणजे बघा ना, विचार करण्यासारखी गोष्ट आहे, त्यांच्यामध्ये आणि माझ्यामध्ये किती फरक आहे. ते म्हणजे the great A R आणि मी साधी ईश्वरी देसाई, आणि त्यांच्या इथे मी फक्त नोकरी करत होते. पण त्यानंतरला आमच्या दोघांचं बॉन्डिंग इतकं स्ट्रॉंग झालं की आम्ही आता खास मित्रमैत्रिणी झालो आहोत, हो की नाही? तेव्हा त्यांच्याबद्दल माझ्या मनामध्ये जो आदर आहे ना तो खूप जास्त आहे आणि त्या पलीकडे अजून काही नाही. तेव्हा इथे अंजली म्हणते बस इतकंच, म्हणजे तू लग्नासाठी त्या राकेशचा विचार करू शकतेस पण अर्णवचा विचार करू शकत नाहीस का? तेव्हा इथे ईश्वरी म्हणत असते अंजलीताई हे काय बोलताय तुम्ही, अहो आमच्या दोघांचा मेल होऊ शकतो का? असा विचार तुमच्या मनामध्ये आला तरी कसा? म्हणजे लावण्या मॅडम त्यांच्यासाठी खूपच चांगले आहेत, पण फक्त त्यांची सवय थोडी वेगळी आहे. लावण्या मॅडम ह्या स्वभावाने खूपच जास्त वेगळ्या आहेत, फरक फक्त इतकाच आहे. नाहीतर जर तुम्ही लग्न बोलाल तर तुमच्या दोघांच्या ज्या काही लाईफस्टाईल आहेत, तुमच्या दोघांचा स्टेटस हा मॅचच होतो ना, त्याच्यामुळे लावण्या मॅडम अर्णव सरांसाठी योग्यच आहेत.
तेव्हा अर्णव आता गप्पच बसतो. तेव्हा अंजली म्हणत असते, आणि अर्णव तुझं काय? चिंटू खरं खरं सांग, माझी शपथ घेऊन सांग, हे लग्न तू मनापासून करतोयस का? तेव्हा अर्णव म्हणतो, ताई तुला माहिती आहे मी हे आजीसाठी करतोय ना. तेव्हा इथे ईश्वरी म्हणत असते, फक्त आजीसाठी तुम्ही हा लग्नाचा डिसिजन घेतलाय? तेव्हा अर्णव म्हणतो, का तू पण तर तेच केलंस ना, तुझं काही प्रेम आहे का त्या राकेशजींवरती? तू सुद्धा तुझ्या आईवडिलांसाठीच या लग्नाला होकार दिलायस ना. तेव्हा इथे प्रेक्षकांनो दोघांनीसुद्धा आपल्या कुटुंबासाठीच लग्नाला होकार दिलेला असतो, नाहीतर दोघांचंसुद्धा इथे आपापल्या पार्टनरवरती अजिबात काडी मात्रसुद्धा प्रेम नाही आहे. या गोष्टी आता अंजलीच्या समोर येतात. तेव्हा अंजली म्हणत असते की मला असं वाटलं होतं की तुम्ही दोघेजण एकत्र असता, तुमचं इतकं छान बॉन्डिंग आहे, ईश्वरी अर्णवला इतकं समजून उमजून घेते, मला असं वाटलं होतं की अर्णव ईश्वरीचा विचार करेल. माझी खरंच अशी इच्छा होती की तुम्ही दोघेजण एकत्र यायला हवं होतं, तुम्ही दोघांनी लग्न करायला होतं, पण माझी ती इच्छा पूर्ण झालेली नाही आहे. तुम्ही दोघेजण आपल्या कुटुंबासाठी लग्न करताय, पण तुमच्या मनामध्ये कोण आहे त्या व्यक्तीचा विचार तर तुम्ही केलाच नाही, हो की नाही ईश्वरी? तुझ्या मनामध्ये कोण आहे याचा विचार तू केलास? विचारलंस का तुझ्या मनाला की तुझ्या मनाला काय हवंय? तेव्हा इथे ईश्वरी आता गप्पच बसते. तेव्हा अर्णव म्हणतो, ताई तू प्लीज या गोष्टीचा विचार नको करूस ना, त्यामुळे तुझ्या तब्येतीवरती परिणाम होतोय आणि या अवस्थेमध्ये इतकं ओव्हर थिंकिंग चांगलं नाही आहे, तू जास्त विचार करतेस म्हणून तुला चक्कर आली. तेव्हा अंजली इथे म्हणत असते की मला तुम्ही दोघेजण वचन द्या, जोपर्यंत तुमचं मन तयार होत नाही तोपर्यंत तुम्ही हे लग्न करणार नाही, साखरपुडा झालाय ते ठीक आहे. तेव्हा ईश्वरी म्हणते, नाही माझा साखरपुडा नाही झाला, कारण राकेश जे आहेत ना त्यांचे जे वडील आहेत म्हणजे सहाने गुरुजी, ज्यांनी त्यांना लहानाचं मोठं केलं आहे, त्यांना हार्ट अटॅक आला, म्हणून माझा साखरपुडा झालेला नाही आहे. ही गोष्ट जेव्हा अंजलीला कळते तेव्हा अंजली लगेचच अर्णवकडे बघायला लागते आणि ती म्हणत असते, बघितलंस म्हणजे नियतीच्या मनामध्ये सुद्धा तेच आहे, तुझा साखरपुडा झालेला नाही आहे ईश्वरी, म्हणून मी तुला म्हणते की तुझ्या मनाचा आवाज एकदा ऐक आणि नक्की तुला कुणाबरोबर लग्न करायचं आहे याचा विचार केलास तर बरं होईल. तेव्हा प्रेक्षकांनो इथे आता अर्णव म्हणतो की ताई तिच्या घरचे सगळे वाट बघत असतील, मी ईश्वरीला घरी सोडून येतो. तेव्हा इथे दोघेही घरी जायला निघतात. तेव्हा दोघे एकमेकांबरोबर बोलत असतात. तेव्हा मनामध्ये एकमेकांबद्दलच विचार करत असतात अर्णव आणि ईश्वरी दोघेही. तेव्हा इथे ईश्वरी पडणार तेवढ्यातच अर्णव तिला सावरतो आणि ते दोघे जण एकमेकांमध्ये बघण्यात इतके हरवलेले असतात की त्या ठिकाणी लावण्य येऊन उभी राहिलेली असते आणि लावण्य ते सगळं बघून खूपच जास्त जेलेस होते आणि तेव्हा ती रागारागाने येते आणि इथे ईश्वरीला अर्णवपासून बाजूला करते आणि इथे ती ईश्वरीचा अपमान करते. तेव्हा इथे अर्णवला राग येतो आणि तो लावण्याला गप्प राहायला सांगतो आणि तो ईश्वरीला घरी सोडायला देखील येतो.
तेव्हा घरी आल्यानंतर तिच्या वडिलांना ही गोष्ट कळते की अंजली बरी नसल्यामुळे अर्णव ईश्वरीला घरी घेऊन गेला होता. ही गोष्ट तिच्या वडिलांना आवडत नाही आणि तिचे वडील म्हणत असतात की हे बघ इशू, मला फक्त तुला एवढंच सांगायचं आहे की तो अर्णव आहे ना, तो आधी तुझ्या आयुष्यात आला आणि तुझी नालस्ती केली, बदनामी केली तुझी सगळीकडे आणि आता सुद्धा तो तेच करेल. जेव्हा जेव्हा तो आपल्या आयुष्यात आलाय तेव्हा तेव्हा संकट आले असं मला वाटतंय. तेव्हा तो आता त्याच्या बहिणीसाठी गेलीस ठीक आहे, पण तो पुन्हा त्या ठिकाणी जायचं नाही. आपण त्या अर्णवपासून दहा हात लांबच राहायचं, कळलं तुला? अजिबात त्याच्याशी बोलायचं नाही आणि पुन्हा त्याला भेटायला जायचं नाही, असं ईश्वरीचे वडील तिला सांगतात. त्यामुळे इथे सुप्रिया आणि ईश्वरी त्यांना समजवण्याचा प्रयत्न करत असतात की अर्णवकडून काही चुका झाल्या पण तो व्यक्ती म्हणून वाईट नाही आहे, तो खूप चांगला आहे. पण इथे आता काका काहीसुद्धा ऐकून घेत नाही. त्यानंतर प्रेक्षकांनो, अर्णव ईश्वरीला फोन करतो आणि म्हणतो की ताई जे काही बोलली प्लीज त्याचा विचार कर आणि लावण्य तुला जे काही बोलली ते प्लीज तिचं लक्ष देऊ नकोस, तिच्या बोलण्याकडे दुर्लक्ष कर. तेव्हा इथे लगेचच तिचे वडील येतात आणि ईश्वरीचा फोन बंद करून ठेवतात. तेव्हा इथे ईश्वरी खरं तर अर्णवला खूप मिस करत असते. त्याच्याबरोबरचं बोलणं भेटणं सगळंच ती मिस करत असते आणि कुठेतरी तिच्या मनामध्ये अर्णवने आता जागा निर्माण केली आणि त्या मनामध्ये राकेशला कुठेही जागा नाही. तेव्हा इथे नम्रतासुद्धा वारंवार ईश्वरीला तेच म्हणत असते की बघ, शेवटीला हा साखरपुडा झाला नाही, काहीतरी म्हणजे नियतीचं म्हणणं असेलच ना, तू पुन्हा एकदा ह्या लग्नाबद्दल विचार करायला हवा असं मला वाटतं. तुझ्या मनामध्ये जे कोणी आहे ना त्याचा विचार कर. पण इथे नम्रता अर्णवचं नाव घेत नसते, फक्त ती तुझ्या मनाला विचार असं म्हणत असते. आणि तेव्हा प्रेक्षकांनो, ईश्वरीच्या मनामध्ये एकच आवाज येत असतो आणि तो म्हणजे अर्णव. आणि इथे अर्णवच्या मनामध्ये तर ईश्वरीच असते. त्यानंतर प्रेक्षकांनो, इथे ज्या वेळेला ईश्वरी आता अंजलीला भेटायला येते, कारण अंजलीची तब्येत कशी आहे ही चौकशी करण्यासाठी ती येते, तेव्हा अंजली रूममध्ये आराम करत असताना ईश्वरी त्या ठिकाणी जाते आणि अंजलीजवळ बोलत असताना तिच्या तब्येतीची चौकशी करत असताना बरोबर अंजलीच्या बेडच्या बाजूला अंजलीचा आणि राकेशचा फोटो असतो आणि तो फोटो बघितल्यानंतर ईश्वरीच्या पायाखालची जमीनच सरकते. ईश्वरी तो फोटो आपल्या हातात घेते. तेव्हा अंजली म्हणते, काय गं ईश्वरी, काय झालं, काय बघतेस एवढं? तेव्हा इथे ईश्वरी म्हणत असते की अंजलीताई, हे आहेत का राजेश जिजू? तेव्हा अंजली म्हणते, हो, हे राजेश आहेत. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता ईश्वरी विचारते की काय करतात जिजू, काही सांगाल का? तेव्हा ती म्हणते, अगं ते आहेत ना वकील आहेत आणि गोरगरिबांची सातत्याने मदत करत असतात, कामानिमित्त सतत बाहेर जात असतात, म्हणजे घरी ते जास्त नसतातच, कामानिमित्त बाहेरच असतात, कधीतरी चुकून मुकून घरी येतात आणि खूप चांगले आहेत, प्रत्येक वेळेला दुसऱ्याचा विचार करतात, असे आहेत माझे राजेश. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता ईश्वरीला कळतं काहीतरी चुकतंय, कुठेतरी पाणी मुरतंय. म्हणजे हा राजेश तोच तर राकेश नाही आहे ना, आणि तो माझी फसवणूक करत नाही आहे ना, असा प्रश्न तिला पडतो. आणि तेव्हाच प्रेक्षकांनो इथे आता ईश्वरी अर्णवला भेटते आणि अर्णवला तो फोटो दाखवते आणि म्हणते की सर, तुम्हाला माहिती आहे का, तुमचे जे राजेश जिजू आहेत ना ते राकेशजी आहेत. तेव्हा अर्णव म्हणतो काय बोलतेस काय तू, तरीच तो राकेश माझ्याजवळ बोलायला येत नाही. तेव्हा ईश्वरी म्हणते हो ना सर, ते आमच्या आत्याच्या शेजारी पेइंग गेस्ट म्हणून राहतात, तुम्हाला जर बघायचं असेल तर तुम्ही येऊ शकता. तेव्हा इथे आता ईश्वरी राकेशबद्दल अर्णवला सांगत असते. त्यामुळे राकेशला जो काही त्याच्या जिजूवरती संशय असतो तो संशय आता खात्रीमध्ये बदललेला असतो. म्हणजे इथे मामांना आणि अर्णवला जो काही संशय आलेला असतो की हा माणूस एक नंबरचा फ्रॉड आहे, ते सत्य अर्णवला समजलेलं असतं की हा राकेश आता ईश्वरीच्या सुद्धा भावनांबरोबर खेळतोय, तिला फसवण्यासाठी हे लग्न करतोय. तेव्हा ईश्वरी म्हणते हे सत्य मी माझ्या कुटुंबाला जाऊन सांगते, कारण त्यांना हा माणूस खूपच जास्त चांगला वाटतोय. त्यामुळे प्रेक्षकांनो इथे राकेशबद्दलचं सत्य ईश्वरीने अर्णवला सांगितलेलं असतं. अंजलीला त्रास होऊ नये म्हणून ईश्वरी काही बोलत नाही. तेव्हा अर्णव म्हणतो मी सुद्धा ही गोष्ट बाहेरच्या बाहेर आता हँडल करणार आहे, जेणेकरून ताईच्या तब्येतीवरती कुठलाही परिणाम होता कामा नये. त्यांचं बोलणं चालू असतं आणि तेव्हाच तिथे लावण्या येते. लावण्या येते आणि म्हणते काय गं ए, आता तर तुझा साखरपुडा झालाय ना, तरीसुद्धा तुझी हौस फिटली नाही आहे का अजून? तू अजूनही माझ्या ए आरजवळ गप्पा मारतेस? तेव्हा इथे अर्णव म्हणत असतो की लावण्या तुझा काहीतरी गैरसमज होतोय, प्लीज शांत हो. तेव्हा लावण्या म्हणते मला माहिती आहे ना, मी ह्या मिडल क्लास मुलींना बरोबर ओळखते, तुझ्यासारख्या पैसेवाल्या माणसाला सोडायचं नसेल ना हिला. तेव्हा इथे अर्णवला ईश्वरीच्या समोर आता लावण्याचा खूपच जास्त राग येतो. इथे आता स्वतःच्या समोर लावण्य ईश्वरीचा अपमान करते हे त्याला सहन होत नाही आणि तो आपल्या बोटातली अंगठी काढतो आणि लावण्याच्या हातामध्ये देतो आणि म्हणतो की मला तुझ्याबरोबर लग्न करायचं नाही आहे, आत्ताच्या आत्ता मी हे लग्न मोडतोय, असं इथे उघडपणे अर्णवने लावण्याला सांगितलेलं असतं आणि तिच्याबरोबर केलेली एंगेजमेंट ही तोडून टाकलेली असते.